कुठं चालला? कुठं बाहेर? आत्ता? हा काय हा? हा वाशा, आता काय तुला सल्यूट करू? चल झोपायला. अरे झोपायचं बाबा, आता तू तू नवीन नाटकं चालू केलेस. ते माझ्या पुढं निघाले ते बघ, बघितलं का बाळा? सकाळी जाऊ, सकाळी. हा काय हा, सकाळी जाऊ. फटाके फोडते पोरं, नको आता, सकाळी जाऊ शंभू. हा येऊ, सकाळी जाऊ, जाऊ सकाळी पिल्या. तू नादी करून मी चुकलं, तोंड बारीक तोंड करू नको हं. मला माहिती आहे तुझे नाटक काय असतात ते, मला माहिती आहे ना. बाहेर जाण्यामुळे चालू आहे सारं हे. गप बस, चल आपलं झोपायला. <laughs> काय करायचं, एक एक तराचे एक एक पोर आहे ते. हा का काय काय हा, चल झोपाय चल. <laughs> चल चल, अरे नाही झोपाय चल. ते म्हणते बाहेर घेऊन जा, ते हात पकडतंय, हात घेऊन जा, हाताला घेऊन जा. काय करू मी, काय करू? उघड दरवाजा. हा ते बघ, चल म्हणतंय. तुला सकाळी दररोज नेतो की रे बाळा, तरी तुझं मनच भरत नाही. हां फिरून आणतो तुला मी. हां नाही, ए शंभू चल झोपाय चल, <laughs> झोपाय चल. काय वा काय तोंड करतोय बारीक, मला तेवढं ते हे करू नका, ब्लॅकमेल करू नको इमोशनली. <laughs> चल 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 झोपाय, सकाळी जाऊ, सकाळी जाऊ ना. त्याला काय करू याचं, सकाळी जाऊ चल. नाही नाही चल सकाळी जाऊ आपण. हां तू हुशार आहे ना बाळ माझं, हुशार आहे ना. आणि तुझ्यामुळे हे रुसलंय ते, ते बघा ना सुद्धा माझ्याकडं. चल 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 झोपाय चल. नाही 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 सकाळी बाळा चल झोपाय, चला झोपाय. ए ब्राउनी, ब्राउनी चल झोपाय. पाटील हो चला, चल झोपाय, उठ. तुझं तर नवीनच विषय असतो बाबा. हो काय हो, ह्याला आहे ना इतकी सवय लागली ना खाली फिरायची. सवय लागली ना तुला शंभो, सवय लागली ना? <laughs> अवघड परिस्थिती सारी. बारीक तोंड करणार, डोळे मिचुकले एवढे एवढीसे करणार, है ना? चल ए बाळा शंभू, नाही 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 नाही, चल. अरे नेतो सकाळी, चल. हा चल. ऐकतच नाही, सारा अवघड झालंय आणि काय करे. चल बाब्या चल. तुझं तर काय विशेष वेगळा आहे बाबा, रुसण्या फुगण्याशिवाय दुसरं येतच नाही तुला काही. चल सकाळी जाऊ आपण. नाही नाही सकाळी जाऊ, ऐक जरा ऐक. हा नाही नो नाही असं नको करू. त्योक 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 काय जाऊ आपण, जाऊ सकाळी, मी तुला घेऊन जातो सकाळी सकाळी. हं? हुशार पोरगा असतो तू. हं? चल. तुम्हाला झोपण्यासाठी बाबा, तुम्हाला झोपण्यासाठी विनवणी करा, तुम्हाला काय काय करावं लागतंय मला. योगीचं काय चाललंय बघितलं का? चल चल झोपाय चल. अजिबात नाही, सकाळी घेऊन जातो म्हणल्यावर जातो.